चला मित्रांनो, आज आपण लावणार आहे trap, माशीचे trap शेवग्याला. शेवग्या फळबागाला माशीचे trap कसे लावतात आज आपण बघूया. चला, हे असं मटेरियल येतं आहे, याच्यात एक येते गोळी दोरी असलेली, दाखवतो तुम्हाला फोडून. हे बघा, अशी ही घ्यायची वाहून ह्या होलमधनं घेतली वाहून, दिसलं का? हे टोपण लावून टाकायचं. हे बघा, आपला झाला बल्ब तयार. हे असं लावून टाका. याच्यामुळं काय होतं, मेल माशी नर माशी याच्याकडे आकर्षित होते, याचा वास येत होतो एक प्रकारचा, याच्याकडे आकर्षित होणे होते आणि याच्यात येऊन आत बसते. मेल माशी आली त्यामुळं प्रोडक्शन थांबलं, प्रोडक्शन थांबलं की माशी यायची कमी होते. माशी याच्यानं मरत नाही, माशी याच्याकडे आकर्षित होते नर माशी, आणि त्याच्यामुळं काय होतं तर प्रोडक्शन वाढायचं थांबतं. धन्यवाद मित्रांनो. चला असे चार लावून घ्यायचेत अजून.